करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, कोणत्या लोकांपासून प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो तो लोकांचे विचार बदलले जातात. कारण मनुष्य देह दोन प्रकारे बोलत असतं. सावधान आपण राहता आलं पाहिजे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतो की आपल्या विरोधात कोणी कितीही असू देत, फक्त सोबत करणारा जोडीदार हा हिंमत देणारा असला पाहिजे. आपण काय विचार करतो, आपल्या विरोधात लोक तर नक्कीच जात असतात. आपण एखादं चांगलं काम केलं की लोक विरोधातच येणार आहेत. लोकांना दोष देणं गरजेचं नाही आहे, परंतु आपल्यासोबत आपला जो जोडीदार आहे तो हिंमत देणारा असला पाहिजे. त्याचा आत्मविश्वास हा उत्तमाचा असला पाहिजे तरच ना. जर बघा प्रत्यक्षपणे जर आत्मविश्वासच डळमळीत असेल तो उपयोग काय? कारण मनातल्या काही दुःखांना शांत करण्याची ताकद एका प्रत्यक्षपणे बोलण्यामध्ये असतं. शांत केव्हा देह होईल हो? आपला शांत देह प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, कोणी यावं आणि आपल्या कानामध्ये सांगावं आणि आपण प्रत्यक्षपणे बोलावं. आपण खरं पाहायला जर गेलो तर ते आपण डोळ्यांनी पाहिलेलं नसतं, परंतु कोणीतरी व्यक्ती आपल्या कानामध्ये येऊन सांगते आणि त्यावर आपण विश्वास ठेवतो. मग कशा प्रकारे आपण माणसांना ओळखायचं की ही व्यक्ती बरोबर बोलत आहे का की चुकीची बोलत आहे? केव्हा आपण सावधान होऊ? जेव्हा आपण प्रत्यक्ष डोळ्यांवर बघा विश्वास ठेवू तेव्हाच ना. डोळ्यांनी पाहायचं आहे, कानाने ऐकायचं आहे आणि नंतर मग मुखाने प्रत्यक्षपणे बोलायचं आहे. पण आपण काय करत असतो बघा, आपुलकीच्या शब्दांनी मनुष्याच्या मनातील जखम ही बरी होत असते. आपण रस्त्याने जात असताना बघा अचानक ठेच लागते, ठेच लागल्यानंतर लगेच आपण ती जखम बरी होण्यासाठी मलम लावतो की नाही? परंतु आयुष्यात आपल्या मनाला झालेली वेदना कोण बरी करेल हो? विचार कर. साधंसुधं काम नाही आहे. एखादा शब्द जर कोणी बोलून गेला ना, अहो इतकं वाईट वाटतं ना की त्या व्यक्तीशी बोलावं असं कधीही वाटत नाही. त्या शब्दाचा आपण कितीतरी दिवस बघा आपल्या डोक्यामध्ये तेच विचार असतात की ही व्यक्ती अशी का बोलली. उठता बसता आपण त्या शब्दांचाच विचार करत असतो, त्या व्यक्तीचा आपण विचार करत असतो. मग असं का होतं? आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार हा बरा होत असतो. आपुलकी असली पाहिजे. आपल्यामध्ये माणुसकी आहे का हो? सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. माणुसकी आपल्यामध्ये आपण स्वतःहून दाखवली गेली पाहिजे. परंतु मीपणा, स्वार्थीपणा बरा नाही. आपुलकीची जर साथ मिळाली ना तर मनुष्य मनाने कधीच आजारी पडत नाही, एवढं मात्र निश्चित आहे. आपण बघा आजारी पडतो, गोळ्या औषधं घेतो, बरं होतो. परंतु आपुलकीची जर साथ नसेल तर कितीही गोळ्या औषधं खाल्ली तरी काही बरं होणार नाही. बरोबर की नाही? म्हणून मिळवणं सोपं असतं, पण टिकवणं तितकंच कठीण असतं. आपण बघा खूप सारा मेहनत, खूप सारी कष्ट आपण करत असतो. कष्ट करून आपल्याला पैसेसुद्धा मिळत असतात. आपण मिळवले खूप, परंतु टिकवता आलं नाही. ते टिकवायचं आहे तितकंच ते सुद्धा कठीण आहे ना. विचार करा. मन कुणासमोर मांडत बसू नका, कारण अर्थ न कळत बघा प्रत्यक्षपणे प्रत्येकाला समजत असेलच असं नाही आहे ना. का एक एक शब्द आपण ऐकत असतो? कुणाला काही बोललं की लगेच प्रश्नचिन्ह उभा राहतो, ही व्यक्ती मला अशी का बोलली? समर्थ म्हणाले, समोरची व्यक्ती काहीही म्हणू देत, परंतु आपण प्रत्यक्षात त्यांना तशीच उत्तरं जर दिली तर वाद हा नक्कीच घडणार आहे. जे कुटुंब आपापसात संपत्ती कशी वाटून घ्यायची हा विचार न करता कुटुंबाच्या सदस्यावर आलेली विपत्ती ही कशी वाटून घ्यायची हा विचार करत असते, त्याच कुटुंबाला समाजात मान असतो.
आपण जिवंतपणे असताना वाट करतो, माझ्या वाटेला काय येईल हे आपण पाहत असतो. विचार करा, कारण संपत्तीमुळे भावाभावांमध्ये, बहीण भावांमध्ये, भावा बहिणीमध्ये प्रत्यक्षपणे वाद पाहायला मिळतात ना. कोण किती संपत्ती घेईल याचा भरोसा नाही आहे, पण कोणत्या लोकांवर काय विपत्ती आलेली आहे हे समजून घ्यायला खूप वेळ लागतो, बरोबर की नाही? म्हणून मनुष्य देहांना आपण खरं जर पाहायला गेलं तर ओळखता आलं पाहिजे. कारण दोन प्रकारे माणसं सकाळी वेगळं बोलतील आणि संध्याकाळी वेगळं बोलतील. आपण बोलू, अरे हीच तर व्यक्ती सकाळी येऊन घरी प्रत्यक्षपणे बोलून गेली आणि संध्याकाळी बघतं तर वेगळंच. म्हणून समाधान नावाचं भांडवल ज्याच्या आयुष्यात असेल त्याला आणखी काही कमवायची गरज उरत नसते, नाही आहे गरज. ज्याच्या आयुष्यामध्ये सुख शांती समाधान आहे ना, त्याच्या वाटेला थोडासा जरी पैसा असला ना तरी तो समाधानी आहे. परंतु आपल्या वाटेला बघा खूप सारा पैसा आहे, परंतु सर्व पैसा आजारामध्ये, व्यसनामध्ये गेलेला आहे. मग कसं सुख शांती समाधान प्राप्त होईल? अजिबात नाही. समजून घ्यायचं समर्थ म्हणाले. म्हणून दोन तोंडी लोकांपासून नेहमी दूर राहिलं पाहिजे, की जे तोंडावर एक बोलतात आणि दुसऱ्याला आपल्याबद्दल काहीतरी वेगळंच सांगतात. तोंडावर स्तुती करतील, परंतु मागून बघा प्रत्यक्षपणे त्या व्यक्तीला दुसरंच काहीतरी सांगतील. अशी लोकं आपल्याला पाहायला मिळत असतात. समर्थ म्हणाले कोणाला दोष देत बसायचं नाही आहे, फक्त समजून घ्यायचं आहे कोणत्या लोकांपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. ते फक्त त्यांचं काम करत असतात, आपण त्यांना बघा प्रत्यक्षपणे उत्तरं देत बसायची नाही आहेत. आपण आपलं का वेळ घालवायचा आहे? आपल्याला सुद्धा आयुष्य प्राप्त करून दिलंय ना, मग आपलं आयुष्य आपण कसं जगायचं हे पाहत पाहिजे. जसं चवीपुरतं बघा लिंबाला आणि मीठ बघा प्रत्यक्षपणे आपण लिंबू आणि मिठाची जर आपण प्रत्यक्षपणे उदाहरणं पाहिली, मीठ हे किती घेतो त्याचं प्रमाण नाही ना, थोडंसंच ना, चवीपुरतंच मीठ घेतो ना. आणि लिंबू बघा आंबट असतं कमी प्रमाणात. म्हणजे जर पाहायला गेलं काम झाल्यावर लोक हात धुवून निघून जातील, पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, काही लोक अशी असतात फक्त कामापुरती बोलवतील आणि काम झाल्यावर बघा मी तो मी नव्हेच, अशी सुद्धा आहेत. कलियुग आहे हो, समर्थ म्हणाले. कारण कोणत्याही मनुष्याचं सुख त्याच्या नशिबावर अवलंबून नसतं, तर प्रत्यक्षपणे त्याच्या कर्मावर हे सुख शांती समाधान प्राप्त करून दिलेलं आहे. म्हणून आपल्या समाजामध्ये, आपल्या बघा आपण जिथे राहत आहोत तिथे कसं वागायचं आहे प्रत्यक्षपणे बोलता आलं पाहिजे, उत्तम प्रकारे वागता आलं पाहिजे. अपमान सहन करून वेगळं होणं, नातं तोडणं हे काम कोणीही करू शकतं, पण अपमान सहन करूनही नातं जोडून ठेवणं यासाठी खूप मोठं मन असावं लागतं, जे प्रत्येकाकडे नसतं. आपला जर अपमान केला, आपल्याला जर कोणी काही बोललं आणि तिथे बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जेव्हा बोलत असताना आपल्याच कुटुंबातील सदस्य असतात, मित्रमंडळी असतात आणि त्यांच्याचसमोर जर आपले बघा प्रत्यक्षपणे सर्व उदं उदं केला, आपला अपमान केला, तर आपण तिथे राहू का हो? अजिबात नाही. आपला राग प्रत्यक्षपणे बघा मत्सर दिसून येईल. पण काही लोक त्या लोकांचा बघा अपमान जरी केला तरी नातं कधी तोडत नाही. त्यांचं मन खूप मोठं असतं. आपण विचार करतो, अरे या व्यक्तीला एवढं सारं बोलूनही प्रत्यक्षपणे ती व्यक्ती शांत आहे, ती व्यक्ती हसण्यावर सर्व घेत आहे. आपण जर त्या जागी असतो तर आपण असासुद्धा विचार करतो, परंतु हे सर्व प्रत्येकाकडे नसतं हो. म्हणून कसं वागायचं, कसं बोलायचं, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, घरात सुख शांती समाधान केव्हा नांदत असते. म्हणून कोणाचं लुबाडून खाण्यापेक्षा स्वकष्टाने खाल्लेलं कधीही चांगलं असतं. आपल्या वाटेला जेवढे मिळाले ना त्यामध्ये समाधानी मानायचं. कोण काही घेऊन जाणार नाही आहे. कितीही काही पिकू देत, कितीही काही कमवू देत, सर्व इथेच राहणार आहेत. बरोबर की नाही? जसं आपल्याला आयुष्य प्राप्त झालं आहे ना, तसं उत्तम प्रकारे सुखा शांती आणि समाधानाने आणि आनंदाने कसं जगता येईल याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे.
म्हणून कोणाचं लुबाडून खायचं नाही आहे. मिळेल ती चटणी भाकर खायची, पण उत्तम प्रकारे ढेकर देत बसायचं. कारण हलक्या कानाच्या माणसांना कान फुंकणाऱ्या लोकांची संगत जर लागली ना, मग एखादं नातं तुटतं आणि आनंदी कुटुंबही बघा प्रत्यक्षपणे तुटलं जातं. म्हणून कोणत्या लोकांच्या बोलण्यावर आपण विश्वास ठेवायचा हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, या कलियुगामध्ये आपल्याला सावधानता नक्कीच असणं गरजेचं आहे, सावध असणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिल्याशिवाय, कानांनी ऐकल्याशिवाय आपण कधीही बोलायचं नाही. उत्तम प्रकारे आपल्याला काय दिले बघा, हा बोध प्राप्त करून दिलेला आहे. कारण हे जे कान आहेत ना, त्या कानानं उत्तम प्रकारे संगत असली पाहिजे. सर्वांचं चांगलं व्हावं अशी तळमळ ज्याच्या हृदयात असते, देव त्या प्रत्यक्षपणे व्यक्तीला स्वतः काळजीपूर्वक जपत असतो, कारण तो सर्वांचा विचार करत असतो. मात्र आपण कोणाचा विचार करतो ते आपल्याला माहिती. आपण दुसऱ्यांना काही मिळालं की आपल्या पोटामध्ये दुखत असतं. आपण देवालासुद्धा असं म्हणत असतो की देवा, मला काही नाही दिलं तरी चालेल, पण माझ्या समोरच्या असणाऱ्या शेजाऱ्यांना किंवा माझ्या बाजूला असणाऱ्या शेजाऱ्यांना त्यांची भरभराट करू नको, असं सुद्धा आपण म्हणत असतो. परंतु प्रत्यक्षात पाहायला गेलो ना, बघा, जसं कबुतराला गरुडाचं पंख लावलं तरी त्या कबुतराला गरुडासारखी भरारी घेता येणार नाही आहे, बरोबर की नाही? मग तसंच आपला देह आहे. कोणी किती जरी सांगितलं ना, कितीही पैसा जरी असला ना, तरी आपल्याला हवेत उडता येणार नाही. म्हणून आपले पाय हे जमिनीवरच असले पाहिजे, कारण ज्या भूमीतून आपला जन्म झालेला आहे ना, त्या भूमीला आपण नमस्कार करता आलं पाहिजे, त्यांच्याकडून आपण शिकता आलं पाहिजे, कारण त्या मातृभूमीचे ऋण आहेत. आणि आपण समाजात उत्तम प्रकारे वावरत आहोत, वागत आहोत, लोकांशी उत्तम प्रकारे संवाद करत आहोत आणि जीवनामध्ये काही नसलं तरी चालेल, परंतु आनंदी असणं खूप महत्त्वाचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.